नमस्कार, PRASHANT MAGDUM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून इयत्ता 10वीचे हॉल तिकीट सर्व शाळांना त्यांच्या लॉग इन IDवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भानं हे हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करावेत या संदर्भानं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपणाला या ठिकाणी गुगल क्रोम ब्राउझर ओपन केलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मी बोर्डाची वेबसाईट जी आहे ती या ठिकाणी टाईप केलेली आहे, mahasscboard.in. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीनं आपला बोर्डाची SSC बोर्डाची वेबसाईट ओपन होईल. त्या ठिकाणी आपला युजर नेम, शाळेचा युजर नेम आणि पासवर्ड आपण टाकायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्या शाळेचं लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी hall ticket and school list असा ऑप्शन दिसतोय. यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं generate hall ticket, school list Excel, generate admission card for additional seat number अशा पद्धतीनं माहिती दिसेल. या ठिकाणी download pre generated admission card असं रेड रंगामध्ये दिलेलं आहे. त्याच्यावरती क्लिक केलं की आपणाला या ठिकाणी पाहायला मिळेल डाउनलोडमध्ये एक झिप फाईल डाउनलोड झालेली पाहायला मिळेल आणि स्कूल लिस्ट एक्सेल याच्यावरती समोर असणारा जो छोटासा गोल आहे त्याला क्लिक केल्यानंतर ती सुद्धा फाईल या ठिकाणी लिस्ट स्टुडंट डाटा अशा पद्धतीनं डाउनलोड झालेला डाउनलोडमध्ये पाहायला मिळेल. आता आपण ही झिप फाईल आहे ती ओपन करूया. या ठिकाणी PDF file आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्या शाळेचे ॲडमिट कार्ड PDFमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे ओपन झालेले पाहायला मिळतील. त्या ठिकाणी त्यांचे नंबर पाहायला मिळतील. हे आपण प्रिंट काढून विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकांचा सही शिक्का घेऊन देऊ शकतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी डाउनलोडमध्ये स्टुडंट डाटा लिस्ट जे आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक्सेलची फाईल आपली ओपन होईल आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची एकत्रित माहिती या एक्सेल फाईलमध्ये पाहायला मिळेल. ती सुद्धा प्रिंट करून आपण आपल्या दप्तरी ठेवू शकतो. या ठिकाणी लॉग आउट हे ऑप्शन दिसतोय, आपण यातून लॉग आउट होऊया. इयत्ता 10वीच्या मार्च 2024 मध्ये होणाऱ्या परीक्षांच्या संदर्भानं या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करावेत या संदर्भानं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. Thank you, thank you so much.